हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Avni's Kitchen with vlog. आज आपण पाहणार आहोत साबुदाणा आणि बटाट्याच्या चकली. त्याच्यासाठी लागणारे साहित्य आपण पहिल्यांदा पाहूया. त्याच्यासाठी आपल्याला अर्धा किलो साबुदाणा लागेल. हा साबुदाणा प्रथम स्वच्छ धुवून पाण्याने भिजवून घेतला आहे. त्याच्यानंतर दोन ग्लास गरम पाणी घालून एक रात्रभर भिजवून घेतलेला आहे बारा तासांसाठी. आणि त्याच्यानंतर हा असा साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. तो पूर्णपणे भिजल्यानंतर असा हाताने स्मॅश होईल इतक्या प्रमाणात हा भिजवून घ्यायचा आहे. हा आपण गरम पाण्यामध्ये एक ग्लास गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे रात्रभर. त्याच्यानंतर आता आपण कढईमध्ये एक दोन चमचे तेल टाकून घेऊयात आणि याच्यामध्ये बरोबर दोन ग्लास पाणी घ्यायचं आहे. आता या दोन ग्लास पाण्याला आपण उकळी काढून घेणार आहोत आणि हे पाणी उकळल्यानंतर याच्यामध्ये हा साबुदाणा आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. तो कितीपर्यंत शिजवायचा हे आपण नंतर पाहू. याच्यामध्ये आपण आता प्लेट ठेवून घेऊया. आता या पाण्याला आपण झाकण घालून घेऊयात. एक उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे साधारण पाणी थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण साबुदाणा त्यामध्ये मिक्स करणार आहोत. तोपर्यंत आपण बटाटे उकडून घेऊया. ते एक किलो बटाटे उकडून सोलून घेतलेले आहेत. अर्धा किलो साबुदाण्यासाठी आपल्याला एक किलो बटाटे लागतील. साधारणतः हे प्रमाण अचूक आहे, याच्यापेक्षा कमी जास्त केले तर ते कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळे अर्धा किलो साबुदाण्यासाठी एक किलो बटाटे आपल्याला घ्यायचे आहेत. आता हे आपण बटाटे किसून घेऊयात. आता आपल्या पाण्याला उकळ आलेली आहे. आपण याच्यामध्ये साबुदाणा मिक्स करून घेऊयात. हा असा रात्रभर भिजलेला साबुदाणा याच्यामध्ये आपण मिक्स करूया आणि हा ट्रान्सपरंट होईपर्यंत याच्यामध्ये उकळी काढून घ्यायचा आहे. दहा मिनिटांसाठी हे टोपण आपण बंद करून ठेवायचं आहे. याला आता आपण मिक्स करायचं. दहा ते पंधरा मिनिटापर्यंत आपण या दोन ग्लास पाण्यामध्ये हा साबुदाणा उकडवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण हा साबुदाणा उकळून उकडून घेईपर्यंत उकडलेले बटाटे आपण किसणीच्या सहाय्याने किसून घेऊयात. आता हे आपण साधारणतः एक किलो बटाटा उकडून घेतलेले आहेत, ते आपण किसून घ्यायचे आहेत. हे बटाटे आपण हाताने स्मॅश करायचे नाहीत किंवा ग्राइंड करून कट करून नाही घ्यायचे. हे असे घेतल्यानं काय होतं, गुठळ्या राहत नाहीत. किसून घेतल्यानंतर याच्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत. मग जेव्हा आपण साच्याने त्या चकल्या करायला घेतो तेव्हा मग अडकतं जेव्हा आपण कट करून बटाटे घेतो. त्यामुळे असे हे किसूनच घ्यायचा आहे हा बटाटा आणि चवीला सुद्धा छान होतात आणि हलक्या होतात जेव्हा आपण हा बटाटा किसतो तेव्हा. गरम गरम असताना किसला तर तो पटकन होऊन जातो. हा बटाटा थोडा मी थंड करून घेतला आहे, त्यामुळे मला थोडा उशीर लागत आहे, पण किसूनच घ्या. बटा साबुदाणा आपला उकडून होईपर्यंत आपले बटाटे किसून होतात. हा साबुदाणा आता तुम्ही पाहिला असेल, इतका ट्रान्सपरंट होईपर्यंत दोन ग्लास पाण्यामध्ये उकळवून घेतलेला आहे. एक दहा मिनिटात आपल्याला कळतं, दहा मिनिटं मंद आचेवर जेव्हा आपण असा बॉईल करतो तेव्हा इतकी ट्रान्सपरंटी ट्रान्सपरन्स होतो तो. त्यानंतर आपण टोपण लावून झाकून ठेवायचा हा, आणि त्याच्यामध्ये आता हा बटाटा मिक्स करायचा. आपण हा बटाटा याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. बटाटा मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये आपण काश्मीरी लाल मिर्च पावडर, मीठ आणि जिरे ॲड करणार आहोत. जर तुम्हाला लाल मिरची पावडर याच्यामध्ये नको असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून याच्यामध्ये घालू शकता किंवा कुटून टाकू शकता. हे उपवासाचे असल्यामुळे आपण लाल मिरची पावडर आता ॲड करूया. त्याच्यामध्ये मी एक चमचा जिरे ॲड करते. त्याच्यानंतर एक चमचा लाल मिरची पावडर, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही ॲड करू शकता. आता मी एक चमचा मीठ ॲड करते. अतिशय सोपी पण थोडा वेळ लागतो इतकाच. एक चमचा मीठ घातलेला आहे, एक चमचा दीड चमचा ओके आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता. आता हे आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया.
अर्धा किलो साबुदाण्यासाठी एक किलो बटाटा हे प्रमाण अगदी अचूक आहे. या प्रमाणातच या चकल्या तुम्ही करून पहा. आणि दोन ग्लास गरम पाण्यामध्ये रात्रभर साबुदाणा भिजवायचा आहे. या ट्रिकने जर तुम्ही या चकल्या केल्या तर त्या अगदी खुसखुशीत होतात, म्हणजे चकली कडक होत नाही. आता मी इथे हे मिक्स करून घेते. आता हे आपलं पीठ तयार आहे. काय करायचं, थोडं पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि हे असे गोळे बनवून आपण साच्यामधून ह्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. अतिशय सुरेख पद्धतीने ह्या येतात. इतकं या प्रमाणात जर घेतलं तर त्या चकल्या खूप छान पडतात देखील. थोडा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे जसे लागेल तसे. आता ह्या चकल्या आपण पाडून घेऊया. काही ताकद वगैरे जास्त लावावी लागत नाही, इतक्या सुंदर या चकल्या तयार होतात. जर तुम्हाला साच्याने करायच्या नसतील तर तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये या घालून हे मिश्रण घालून तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीच्या सहाय्याने देखील पटापट करू शकता, पण साच्याने इझिली होऊन जातात. तुम्ही पाहत असाल या किती पटपट पडतायत देखील. तुम्ही पाहिलं असेल आता एवढ्या प्रमाणामध्ये इतक्या चकल्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला सांगितलेल्या ट्रिक्सनुसार तुम्ही केलं तर हे तुम्हाला करताना देखील साच्याने पाडताना चकली जड नाही जाणार, अगदी इझिली ही चकली पडते. तुम्ही पाहिलं असेल आता एवढ्या प्रमाणामध्ये इतक्या चकल्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला सांगितलेल्या ट्रिक्सनुसार तुम्ही केलं तर हे तुम्हाला करताना देखील साच्याने पाडताना चकली जड नाही जाणार, अगदी इझिली ही चकली पडते. आपले हे साबुदाण्याचे पापड तयार आहेत. आपण हे तळून पाहूयात. तळल्यानंतर हे असे फुलतात. तुम्ही या प्रमाणात घेतल्यानंतर तुम्ही पाहिला असेल साबुदाणा किती फुलतो. या प्रमाणामध्ये तुम्ही करून पहा. तुम्ही पाहिलं असेल अशा पद्धतीने या आपण तळून घेतलेल्या आहेत. अतिशय हलक्या आणि तळल्यानंतर खूप छान फुललेल्या आहेत. तुम्ही या पद्धतीनं असं नक्की करून पहा.
आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.